नमस्कार मंडळी, यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मस्त ना? बघा, श्रावण महिन्यात आमच्याकडे काळूबाईचं मंदिर आहे, ते बांधकाम चालू आहे. तिथे प्रत्येक श्रावण महिन्यात भंडारा केला जातो. तर सर्व आमच्या घरचे लोक तिथं भंडाऱ्याला सर्वजण हजर आहेत. आणि मस्तपैकी बघा शेंगदाणे कसे भाजतात, वाटाण्याच्या शेंगा सोलतात, मस्त शेंगदाणे वाटाणे घालून मस्तपैकी भात बनवतात, प्रसाद गोड काहीतरी बनवतात आणि मग देवाला नैवेद्य दाखवतात. मग सर्वजण तिथे एकत्र जेवतात. राहिलेला मग सगळ्या सर्व भावकी असते ना आमच्या गा गावाला, त्यांना वाटतात. काळूबाईच्या नावानं चांगभलं. सर्वांनी कमेंटमध्ये सांगा कसं आहे आमच्या गावी ते, तुमच्याकडे आहे का? बघा, एकत्र सर्वजण भावकीतले लोक येऊन मस्तपैकी प्रसाद बनवतात, मस्तपैकी जेवतात. असा हा भंडारा असतो श्रावण, प्रत्येक श्रावण महिन्यात असतो. बाय. कसा वाटला तो कमेंटमध्ये सांगा. हा व्हिडिओ कॉल आहे, त्याच्यामुळे सर्वांना हाय करता आले. मला खूप छान वाटले. मी मुंबईत राहून पण यात्रेत सहभागी झाले भंडाऱ्यामध्ये. खूप छान वाटले. बघा, हाय करतात सर्वजण, किती खुश आहेत हे ना. बघा, लहान मोठे सर्वजण इथं आहेत. हाय विकास, हाय करतोय तो पण, भाऊ आहे माझा, हाय करतोय. तुमच्या इकडे असतो का असा भंडारा काळूबाईचा? श्रावण महिन्यात आमच्याकडे ना काळूबाईचा भंडारा असतो. हा पण माझा भाऊ आहे. हाय अण्णा, हाय. हा सचिन आहे, स्वयंपाक बनवतो, मस्त बनवतो स्वयंपाक. हा पण माझा भाऊ आहे. <laughs> म्हणतोय नुसतं व्हिडिओ कॉल करायला पाहिजेत तुम्हाला, इथे यायला नको. हे माझे मामा आहेत. हाय मामा. सर्वांची ओळख करून देते मी तुम्हाला. हे माझे चुलते आहेत. हाय अण्णा. ही आजी आहे माझी. हाय आजी. हे काळूबाईचं मंदिर आहे. हा चुलत चुलता आहे. हाय.
हा माझा भाऊ आहे, चुलत भाऊ, बघा केवढूसा आहे. ही माझी भाची. कशी वाटली माझी फॅमिली सर्व कमेंटमध्ये सांगा. भाची पळते फोन घेऊन सगळीकडे, सगळ्यांना बोलते हाय करा हाय करा माझ्या आत्याला, अशी सांगते ती. हे बघा, हे माझे आजोबा आहेत, तात्या हाय, आम्ही तात्या बोलतो आजोबांना. हे वाटाणे बघा केवढे सोललेत. इथे वाटाणे सोललेत. ही चुलती आहे माझी, ही आई माझी. हाय हाय पण करते.